आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गडचिरोली पोलीस दलानं पुढाकार घेत गडचिरोली आगारातून अतिदुर्गम अंबेझरी गावासाठी स्वातंत्र्यानंतर प्रथमच बस सेवा सुरू केली आहे. यामुळे अतिदुर्गम परिसर असलेल्या अंबेझरी आणि अन्य पंधरा गावातील नागरिकांची तालुका आणि जिल्हा मुख्यालयी येण्यासाठी होणारी पायपीट थांबणार आहे. धानोरा कोरची तालुक्यांच्या सीमावर्ती भागात कटेझरी हे गाव आहे. यंदा सव्वीस एप्रिलला पोलिसांनी पुढाकार घेत गडचिरोली ते कटेझरी बस सुरू केली. मात्र अंबेझरी हे गाव कटेझरीपासून एकवीस किलोमीटर अंतरावर अतिदुर्गम भागात आहे. आज पोलिसांच्या पुढाकारानं प्रथमच गावात बस येताच नागरिकांनी पारंपरिक वाद्य वाजवत आणि नृत्य करत बसचं स्वागत केलं. अकोल्याचं आराध्य दैवत असलेल्या राजराजेश्वर मंदिरात श्रावण महिन्याच्या चौथ्या आणि शेवटच्या सोमवारी आज जलाभिषेकासाठी भाविकांची अलोट गर्दी उसळली. पहाटे चार वाजल्यापासूनच बेलपत्र, दूध, गंगाजल आणि विविध पूजेच्या साहित्यासह भाविक मंदिर परिसरात दाखल झाले. शहरातील जुने आणि प्राचीन राजराजेश्वर मंदिर हे अकोल्याच्या धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक परंपरेचं प्रतीक आहे. भारत आणि पाकिस्तान अलीकडेच पाकिस्तानात अलीकडेच आलेल्या पुरात मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाल्याबद्दल संयुक्त राष्ट्राचे महासचिव अँटोनियो गुटेरस यांनी दुःख व्यक्त केलं आहे. या पुरात ज्यांनी आपले जीवलग गमावलेत त्यांच्याप्रती गुटेरस यांनी शोक व्यक्त केला आहे, तसंच सांत्वना देखील दिली आहे. संयुक्त राष्ट्राच्या वतीनं आवश्यक ती सर्व प्रकारची मदत करण्याचं आश्वासन गुटेरस यांच्या वतीनं प्रसिद्ध केलेल्या निवेदनात दिलं आहे. इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ नवी दिल्लीच्या अमरावती इथल्या अभ्यास केंद्राअंतर्गत जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेल्या सत्राकरता विविध विषयात एम ए, एम कॉम प्रवेश परीक्षेशिवाय M B A, B A, B Com, B A honours, B Com विविध विषयात पदव्युत्तर पदविका, प्रमाणपत्र इत्यादी अभ्यासक्रमांकरता प्रवेशाचा अर्ज करण्याची तिथी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. विद्यमान विश्वविजेता आणि दोन वेळा ऑलिम्पिक पदक पटकावणारा भालाफेकपटू नीरज चोप्रा यानं डायमंड लीगच्या अंतिम फेरीत स्थान निश्चित केलंय. सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑगस्ट रोजी स्वित्झर्लंडमध्ये ही स्पर्धा होईल. नुकत्याच झालेल्या सिलेसिया लीगमध्ये त्यानं भाग घेतला नसला तरी या हंगामातील त्याची कामगिरी उत्तम असल्यामुळे तो डायमंड लीगसाठी पात्र ठरलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.